नमस्कार, shilpa's gavran tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोसंबीचा ज्यूस. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काळं मीठ, साखर आणि बाजारामधनं फ्रेश अशा मोसंबी घेऊन या. चला तर बघूया मोसंबीचा ज्यूस कसा करतात ते. आपल्याला अशा प्रकारे साल काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. चला तर घेऊयात. आपण मोसंबी चिलून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये टाकली आणि आता त्यामध्ये आपण पाच ते सहा चमचे साखर टाकून घेऊयात आणि चवीनुसार आपण त्यात थोडं मीठ पण टाकून घेऊयात आणि याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. आपण मिक्सरमधनं आपलं वाटण काढून घेतलेलं आहे आणि ते गाळून घेऊयात. अशा प्रकारे आपण आपला रस गाळून घेतलेला आहे आणि आता हा रस आपण ग्लासमध्ये भरून घेऊया. आपण प्लेटमध्ये मीठ घेतलेलं आहे काळं आणि त्यामध्ये आता आपण आपला ग्लास जो आहे तो उलटा बुडवणार आहोत. त्याची अशी मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता. आणि यामध्ये आता आपण रस वतून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित मीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता रस वतणार आहोत आणि त्याला एक मोसंबीचा काप लावून सजवून घेणार आहोत. आपण आता छान अशा प्रकारे मोसंबीचे काप लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण बर्फाचे पीस सोडणार आहोत. अशा प्रकारे आपलं मोसंबीचा ज्यूस पिण्यासाठी तयार आहे. तर मंडळी, हा रस करून बघा, प्या आणि कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट करा.